ओबीसी आरक्षण बचाव जनआक्रोश यात्रेचं बीड जिल्ह्यात आगमन झालं आणि ओबीसी आरक्षण बचाव जनआक्रोश यात्रेचं नांदूर घाट येथे स्वागत झालं. मग ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी ओबीसी बांधवांना संबोधित केलं. यावेळी बोलताना त्यांनी थेट शरद पवार आणि मनोज जरांगेंवर सडकून अशी टीका केली आहे.
विरोध नाही झाला, गोपीनाथराव मुंडेंना झाला आणि त्यांच्या लेकीला सुद्धा झाला. कारण काय, गावगाड्यामधली सगळी सत्ता यांना पाहिजे. गावगाड्यामधलं पंचायत राजमध्ये एखादा पंचायती मेंबर होतोय, जिल्हा परिषद मध्ये एखादा जिल्हा परिषदचा सदस्य होतोय, आमदार कोणाचे, खासदार कोणाचे, मंत्री कोण, कारखानदार कोण, डीसीसी बँकेचा चेअरमन कोण, उपजाऊ जमीन कुणाची, खासदार कोण, देशाच्या संसदेमध्ये निवडून कोण जात. या महाराष्ट्रामध्ये 48 खासदारापैकी 32 खासदार यांचे निवडून गेले. का हो तुमचा आमचा एखादा चालत नाही? नाही चालत तुमचा आमचा एखादा. आमची पंकजाताई स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची लेक, रक्तानं लेक असलेली, त्यांना सुद्धा पराभूत करण्याचं काम केलं. आणि हे काय म्हणतोय जरांगे, काय म्हणतोय, आम्ही आणि ओबीसी भाऊ भाऊ. अजून सांगतो, या नांदूर घाट सर्कल मधल्या धनगर बांधवांना सांगतो, तुमच्यामध्ये बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न हा माणूस करतोय. ओबीसी मधलं 3.5% आरक्षण धनगर बांधव घेतात. तिकडे जरांगे म्हणतोय आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ. ऐका ऐका, तिकडे शरदचंद्र पवार नावाचा जाणता राजा बारामतीला गेला, एक पिवळी दस्ती गळ्यामध्ये टाकली आणि काय म्हणले, आम्ही धनगर समाजाच्या ST आरक्षणाला पाठिंबा देतो. आजपर्यंत कुठे गेला होता? आजपर्यंत कुठे गेले होते पवार साहेब? गावगाड्यामध्ये धनगर, माळी, साळी, कोळी, तेली, अरे सगळी माणसं एकत्र यायला लागले. यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली. हे बघा, निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात. एखादा पराभव झाला म्हणून कोणी घाबरायचं नाही. आम्ही नांदूरघाट सर्कलला उपोषणाला बसलो, त्याच्या अगोदरची अशी परिस्थिती होती, ताईंचा पराभव झाला आणि 4 ते 5 माझ्या बांधवांनी आत्महत्या केल्या. शांत ऐकायचं, शांत. आम्ही उपोषणाला बसलो त्या दिवसापासून एकही आत्महत्या या माझ्या या बीड जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये झाली नाही.
कारण गावगाड्यामधल्या 18 पगड जातीच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचा होता. या सगळ्या तरण्या बांड पोरांच्या मनामध्ये जिगर निर्माण करायची होती. हा maharashtra या 18 पगड जातींचा maharashtra आहे. हा maharashtra या गावगाड्यामधल्या काबाड कष्ट करणाऱ्या माणसांचा हा maharashtra आहे. तुमचे खासदार निवडून आले म्हणून तुमची 60% लोकसंख्या, कोणी सांगितलं तुम्हाला? मोजा एकदा मोजा. अरे त्या तेलंगणाच्या बाउंड्रीपासून निघालं तर त्या कोल्हापूरच्या सीमेवर गेलं, इकडे बेळगाव कडून निघालं आणि तिकडे मुंबई पर्यंत गेलं. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये 60 ते 70% लोक या गावगाड्यामधली तुमची आमची लोक आहेत. आपल्या ओबीसीच्या आरक्षणाविषयी ठाम भूमिका घेणारी माणसं पुढे आली पाहिजेत का नाही आले पाहिजेत? आले पाहिजेत का नाही आले पाहिजेत? एकच उदाहरण सांगतो, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचं उदाहरण सांगतो. कारण फुले शाहू आंबेडकरांनी इथं तुम्हाला समतेचा न्याय दिलाय. आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे. आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे का? आमचे जरांगे साहेब म्हणतात 20 एकरावर आम्ही 2 एकरावर आलो. काय म्हणतात? 20 एकरावर आम्ही 2 एकरावर आलो. गरीब झालो आम्ही, गरीब झालो. मग गरीब झाला म्हणून ऐका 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 ऐका, गरीब झाला म्हणून तुम्ही आमच्या बलुत्याचा एखादा व्यवसाय स्वीकारला का?